नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांची पेन्शन कालपासून जमा होण्यात सुरुवात झालेली आहे. 1500 रुपये पेन्शन सध्या जमा होत आहे. थकीत अनुदान आमच्या बँक खात्यामध्ये येणार होतं, परंतु अजून संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत मागील 2 ते 3 महिन्याची पेन्शन राहिलेली आहे. हे थकीत अनुदान मात्र शासनाने लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केलेलं नाही आहे. आणि याचबरोबर दिव्यांग लाभार्थी आहेत यांना देखील वाढीव पेन्शन दिलेली नाही आहे आणि जे दिव्यांग लाभार्थी आहेत यांना जी वाढीव पेन्शन आहे ती सप्टेंबर महिन्याची ज्यावेळी पेन्शन वितरण होईल त्यावेळी तुम्हाला दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे ज्या लाभार्थ्यांना DBTद्वारे पैसे जमा झालेले आहेत, पेन्शन आलेली आहे, त्यांचं अभिनंदन आणि ज्यांना अजून आले नाही आहे त्यांनी प्रतीक्षा करा, सोमवारपर्यंत तुमची पेन्शन आहे ती जमा होऊन जाणार आहे. आत्ताची हीच अपडेट आहे. पेन्शन आली नसेल तर तुम्हाला काहीच करायचं नाही आहे, जरा प्रतीक्षा करा, सोमवारपर्यंत तुमचा लाभ आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे जमा केला जाणार आहे. तर लक्षात घ्या की DBT सुरू झालेली आहे आणि त्यामुळे जर हप्ता आज आणि उद्या सुट्टीच्या दिवसात आला नाही आहे तर सोमवारपर्यंत हा जो लाभ आहे तो तुम्हाला मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की पोहोचवा. sanjay gandhi niradhar योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.